नमस्कार मंडळी, काय चालू आहे भावांनो बहिणीनो? झाली का चहा पाणी? आमची झाली पा चहा पाणी. आता चालले स्वयंपाकाची तयारी.
काय बेत आहे आज? हे काय दोडका?
हा,
हे दोडका कोण खाईन?
आम्ही खाणार, तू नको खाऊ.
हा, मी नाही खाणार बाबा. पहिलं सांगू राहिले आपल्याला दोडका आवडत नाही, मी खाणार पण नाही.
बरं, नको खाऊ.
माझ्यासाठी काय आहे मग?
तुझ्यासाठी बनवायला लागले ना आलूची चटणी.
हा, मग जमते.
हे पहा, मी बनवला दोडका. हे असा पारसा दोडका आहे, पारसा दोडका बनवलाय. अं, युवराजला जास्त आवडतोय पारसा दोडका, त्याच्यामुळं पारसा दोडका बनवला.
काही आवडते मंडळी यायला आणि काही खाते, आपल्याला नाही आवडत बाबा.
का पारसा दोडका खातेत का नाही तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा त्याला. तोच कमेंट वाचवतोय मग समजन त्याला.
तर खा तर खाणारे खातेत ना.
काही कधी आता दे इकडे दे.
आताच तर म्हणलं हे काही खात्यात लोक, आता डबल पलटलं की खाणारे खात्यात ना.
खाणार
हे पाच आहे आलूची चटणी.
आलू चटणी आवडते मला.
पोराला इथं बसावा आणि भांडे सांगावा तर नाव हे आणून दे.
हम्म. तर मग आता हे सगळं जेवढं हे पसारा दिसायला हे कोणी आणलं? हे पसारा दाखव माझा, पसारा दाखव पहिलं. आगला खोट खोटं बोलायचं नाही,
खोट खोट बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही. हे पसारा कोणी आणला?
आलूची चटणी खायला यायचं.
हा.
पाशी बनवली मी आलूची चटणी. याच्यामध्ये टाकली म्या कोत काय टाकलं रे, कढीपत्ता
पहा, आचारी आचारी तीन मला विचारले काय टाकलंय.
कढीपत्ता
हम्म हम्म
पहिलं टाकलं तेल, त्याला टाकली मोहरी, मग नंतर टाकला कढीपत्ता, नंतर टाकला कांदा आणि कांद्यामध्ये टाकले आता आलू.
हम्म
आलू घेतले परतून आणि मग नंतर टाकले त्याच्यामध्ये
मग
हिरव्या मिरच्याचा ठेचा.
हम्म
आणि आता मस्त परतून घेऊ राहिले.
हम्म
आणि ठेशामध्येच टाकलं होतं मीठ, नाही तर म्हणतात मीठ टाकलं नाही.
आजच्या बेचा जबाब नाही मंडळी, एक नंबर बेत आहे मग आपल्यासाठी आजचा.
अशी हे पहा, अशी बनवली आता आलूची चटणी.
हम्म हम्म
हा, झाली आलूची चटणी बनवून. चला आता टाकते बाजरीच्या भाकरी. आता चपात्या कॅन्सल.
नाही. हा, दोन चपात्या आहेत मग, दोन चपात्या आहेत मग माझ्यासाठी.
किती उशीर झालाय, किती वाजले?
बारा वाजलेत.
सात पन्नास झालेत.
<laughs>
सात पन्नास झालेत. सात पन्नास झाल्यावर चपाती बनवीत नसते.
अच्छा.
मस्त बाजऱ्याची भाकर बनवायची, आलूच्या चटणी सोबत खायची.
हम्म हम्म म्हणजे दोन चपात्या आहेत.
याच्यात हळद कमी आहे का? राहू द्यायची पांढरी.
नाही, राहू दे.
आचार्य तुला आम्हाला विचारायला हळद कमी आहे का, हे कमी आहे का,
नाही ना, त्याला पांढरी म्हणला होता ना तो.
द्या बा, मग आता ज्या दोन चपात्या आहेत ते माझ्यासाठी, मग मा वाटा कोणी घ्यायचा नाही.
ती कमी. अर्धे अर्धे करू.
याला अशी पांढरी चटणी आहे बा, या अशाच खायची होती, या बिगर हळदीची खायची त्याला, भाऊला बिगर हळदीची चटणी खायची,
मग सांग तिला जरा. हा
मला हळद टाकून पाहिजे.
त्याच्यामुळं नाही आता नाही बनत,
हम्म.
नाही टाक.
आता नाही बनत
काय भरोसा आहे का ना स्वयंपाक स्वयंपाक द्यावा तुला करायला.
मला
हा
हा,
असं कशासाठी.
आचार्य समजा. हा मग मग म्हणा हळद टाकली, मीठ टाकली,
हा तर मग
नवरीचा बाप आहे नाही तर नवरदेवचा बाप आहे ना, त्याला जाऊन विचारायचं, इकडे आहे ना हात कमी का पा, इकडे आहे तिथं मीठ कमी का पा,
हा, चालेल, यात मीठ टाकले ये का, आणि काय काय टाकलंय मी ते विचारायचं नवरीच्या बाबाला.
काय काय टाकतंय सांगा मला. असं करायचं.
हा आणि मंडळी या मुलकात जेवढे काही थंडी असेल ना ते आमच्या पप्पालाच वाजायली बघा. या आमच्या स्वयंपाकापाशी त्यांनी हे घेतले गोधडे, झोपलेत मस्त.
चटका लागला असतो.
मग पप्पा झोपले का?
नाही, अंगावर घेतले.
मग आमच्या मंडळीला दोन
काय
परत आनंद तवा बाजरीची पीठ घेऊन ये.
शब्द बोला ना.
लजीवर आलोय मला.
घेऊन जाईल ना घरात आता. चल बाप्पा.
ए थांबा, अय पप्पाचे पप्पाचे दोन शब्द.
काय यार मम्मी,
नमस्कार मंडळी.
झोपूनच का?
हां, आता कसं चहा पाणी झाले, अंग ताटलं, इकडं पाणी मार लागते मला मोठ्या बिल्डिंगवर जाऊन सनी.
हम्म
तर पलट्या पलट्या अंग तिकडून त्या घरात गेलो, रग आणली आणि अंगावर घेऊन मुकत पडले भाकरी होऊस तर. मग भाकरी झाल्या की मग जेवायला बसायचे. आता त्यानं गोळ्या आणल्या, आता दोन त्यानं गोळ्या आणल्या, त्याला म्हणलं हात पायाच्या गोळ्या आण भरले, पाय दुखा लागले. तर आता बाजरीच्या भाकरी झाल्या की खाऊ आणि गोळ्या घेऊ.
हम्म बर बर.
भूक लागली का मरणाची, पण बाजरी भाकरी खाण्याची काय.
तर बघा मंडळी आता आपला स्वयंपाक झालेला आहे. चुलीमध्ये आहार करायला बघा, म्हणून थंडी वाजून राहिली तर इकडे ताटं घेतात वाढून, इकडे मी पण ताट वाढून घेतलंय. आणि आलूची भाजी तर मग घेतली घेतली पण याचा जरासा पारसा दोडका पण घेऊन पाहिलाय, पाहू कसा बनलाय तर खाऊन पाहू.
पारसा दोडका आलूची चटणी कशी झाली नक्की कमेंट मध्ये सांगा. इकडे जेवण झालंय, पा कशी गुंडून मिंडून झोपलेत लगेच.
मग
सगळ्याच्या आधी जेवण पहिली भाकर शेकली की जेवण केलं आणि अंगावर घेऊन झोपलेत.
मला गोदड्या गोळ्या घ्यायच्यात आता मंडळी. इथं दोन गोदड्या आणून टाकल्या तरी झोप लागायसारखी आता इथं.
येत एवढ्या थंडीत.
हा, अरे डांगर घेतली खालची रगण वरून एक रग टाकली ना तर हे कते थंडी वाजत नाही.
बरं. हम्म.
अर्ध्या रात्री वादाड पडन ना,
हा, वदाड वदाड नाही पडलं पाहिजे मला.
कास का नाही पडत ते थंडीत.
अरे अशा हाता भाकर घेऊन खात नसते, भाकर कुठे खाली
एक नाही ना ते याच्यात घेऊन खाऊ राहिले.
चाल चालू दे.
चला या जेवायला.
हा मंडळी या बघा जेवायला. सांगा बघा आमची आलूची चटणी आणि पारसा दोडका कसा झालाय नक्की सांगा. आता आम्ही करतो बघा जेवण.
हा ते आता जेवण, थंडीला वाजायला लागली, जेवण बिवणं झालेत. चला काय एक ताईची कमेंट होती, नंबर मागत होत्या. काय करायचं ताई नंबर, तुम्हाला काय विचारायचंय काय सांगायचंय कमेंट मध्ये सांगा, विचारा.
त्याला चांगला दगड लावा तिथं.
नंबराचं काय करता उग, नंबराचं कसं असतंय, नको नंबर.
काय प्रश्न लागतो.
तसं म्हणलं तर माझ्याकडनं हे बी नसतोय, मोबाईल पण राहत नाही.
मोबाईल पण
पोराकडंच मोबाईल राहतोय. त्याला काय कॉलेजचा अभ्यास येतो, मास्तर लोक टाकते, काय मित्राकडून घेते, तर पोराकडंच राहते फोन. फोन नाही राहत माझ्याकडं. सांगा तुम्ही कमेंटवर, कमेंटमध्ये सांगा काय म्हणता काय नाही. आम्ही कमेंट पाहतोच ना.
रोजच बघतो ना तुमचे कमेंट, तुमचे कमेंट पण चांगले ते.
हा, रिप्लाय देतो तुमच्या कमेंटला.
बरं ते आता पुरणपोळी कधी बनणार आहे?
पुरणपोळी ताई मला ना आज ना या आजच्या व्हिडिओमध्ये तर नाही बनवली मी पुरणपोळी. मला कामावून यायला आज उशीर झाला होता म्हणून नाही बनवली. उद्याच्या व्हिडिओला नक्की पुरणपोळीच राहणार.
त्याला पुरणपोळी येत नाही वाटतं त्याला. त्यांनी म्हणजे आवडते म्हणते ते आवडते खायला, पण त्याला येत नाही.
खायला आवडती पण बनवता येत नाही.
हा बनवता येत नाही. तर जेव्हा आपण रेसिपी करून टाकतो, साधी सोपी पद्धत सांगा एकदम, जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा त्या बघून बन बघून बनणार.
हा, आपल्या खेड्याच्या लोकांची साधी सोपीच पद्धत राहते ताई.
हम्म.
आपल्याला कुठं एवढे लगे भारी पद्धत नाही बनवत आपण.
त्याला चपाती पण येत नाही वाटतं बनवता.
चपाती बनवता येत नाही का?
हा चपाती पण येत नाही.
अरे मग मी चुकीला
<laughs> हो का?
हम्म.
अरे मग मी लई चुका
म्हणजे नुसतं बिर्याणीच खातेत का?
बिर्याणीच खातात ते.
हो का? हा हा, इथून टाक.
लई चुका.
नाही त्यांनी तसं लिहिलं होतं किंवा माझ्याकडून वाचण्यात चुकी झाल्या असेल, मला समजलं नाही, पण मला असं वाटतं की ते चपाती पण बनवता येत नाही असं लिहिलेलं आहे त्यांनी. तर काय ते उद्या सांगते ना ते आता काय बनवते.
हो का? चांगलं बराबर व्यवस्थित कमेंट करत आहे. थोडं वाचवायला समजत नाही काय लिहितात तर.
हम्म.
थोडी थोडी मी पण वाचवते कमेंट, पण मग ती समजत नाही मला तुम्ही काय लिहितात तर.
हा. हम्म.
एक आईची पण कमेंट होती की काय,
त्यात आपल्या आवडत्या माणसाला जे जेवण आवडते ते बनवून द्यावं ताईला, आवडतं बनवून द्यावं, तुमचा परिवार सुखी संसार आहे म्हणतात त्या. नाही तर बाकीचे बाहेर दारू पिते तर मारहाण होते त्याच्या घरात. असं आहे, तुमचा नवरा देव माणूस आहे म्हणतात ते. तर आहे तेवढं पप्पाला सुपरच्या खांडाचा पण व्यसन नाही आहे तेवढं आहे, त्याच्यामुळे ते म्हणतात की देव माणसासारखा आहे नवरा.
हा आई thank you,
हम्म. तर तुमच्या सगळ्यांच्या अशा कमेंट बघून मंडळी खरंच एवढं भारी वाटतं ना आम्हाला. तर असाच सपोर्ट होता बघा मंडळी तुमचा.
तुमचा सपोर्ट आहे. तुम्ही म्हणले आई समजून सांगितलं, भारी वाटलं.
हम्म. आणि तुमचे व्हिडिओ पण बघितलेले बरं काय आम्ही, चांगले व्हिडिओ बनवता तुम्ही आणि तुमचे सगळे शॉर्ट व्हिडिओ होते,
हा, आईचे व्हिडिओ, आई तुमचं याचा पण व्हिडिओ बघितलेला आहे आम्ही, कशाचा, अं, मांड्याचा.
मांडे बनवते ते. हा
आणि तुम्हाला विचार कमेंट पण केली होती, पण आईनं काहीच रिप्लाय दिला नाही.
कमेंट रिप्लाय नव्हता.
अं, मांड्याचा व्हिडिओ बघितला होता. तुम्ही कोण्या गावचे आहेत आई, कमेंट मध्ये सांगा. म्हणलं मला मांडे खायला जायचंय माझ्या आईच्या हातचे.
अमरावती देतात त्या.
अमरावतीचे आहेत का?
हा अमरावती देतात.
नक्की आई मी अमरावतीचे आहे म्हणल्यावर, पण आता नागपूरला यायचं कधी <laughs> आहे का नाही?
हम्म.
काय झालं तुला? नागपूरला केव्हा यावा?
काय आलं कोणाला आलं?
नागपूरला चक्कर आ- तेव्हा जातो तेव्हा जायला पण न- नाही आई, नागपूरचं जाऊ द्या, पण कसं येऊ आम्ही नक्की.
बघू तेव्हा. थांब थांब.
मांडे खायचेत मला, मांडे खूप आवडते, ते पण पुरणपोळीचे आई.
हम्म.
हा, आपण चिकन मटन खात नाही, तुमचे मटन मटणाच्या भाजीसोबतचे होते, तर पुरणपोळीचे मांडे आवडतेत मला.
हा.
चला, लय थंडी सुटली आता.
हम्म.
चला, आता झोपायची वेळ झाली. चला, बाय बाय.